ह्या एक्झरसाईज थोड्या फास्ट आहेत. फास्ट वजन कमी होतं. झोपून बेली फॅट फार लवकर कमी होतं. क्रॉस टचिंग घ्यायचं आहे यामध्ये पण. डावा पाय उजव्या एल्बोला टच करायचा आहे, उजवा पाय डाव्या एल्बोला टच करायचा आहे. काउंटिंग 20-30 घ्यायचे. यानंतर काउंटिंग 30-20 झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही पाय स्टेपर्सवरती ठेवायचे. तुमच्याकडे स्टेपर्स नसेल तर पिलो असेल तर पिलो किंवा तक्क्या ठेवू शकता त्यावरती. याचे पण काउंटिंग तुम्हाला 20 घ्यायचं आहे. पूर्ण उठायचं आहे, पंजांना स्पर्श. बेलीचे इंचेस फार लवकर कमी होतात. ह्या एक्झरसाईज वजन कमी करायचे एक्झरसाईज आहे. चला स्टार्ट. काउंटिंग 20 घ्यायचं आहे. काउंटिंगमध्ये पुढे मागे होईल, दुर्लक्ष करायचं आहे. तुमचे तुमचे काउंटिंग प्रॉपर घ्यायचं आहे. उजवा पाय फोल्ड, दोन्ही हात लॉक करायचा आहे. लॉक केल्यानंतर हाताचे पण इंचेस कमी होतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. श्वास भरून घ्यायचा आहे. रिलॅक्स. 3 टाईम श्वास भरून घ्यायचा आहे. उज्जाई श्वास घ्यायचा आहे. बॉडी रिलॅक्स होते. यानंतर तुम्हाला हीच काउंट सेम अपोजिट, ही स्टेप सेम अपोजिट घ्यायचं आहे. दोन्ही हात लॉक करायचे आहेत वरती. दोन्ही हात लॉक करा, सेम अपोजिट. आता डाव्या पायाची सिक्वेन्स 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी काउंटिंग जास्त घेऊ शकता. ज्यांचं वजन कमी आहे त्यांनी 10 ते 15 काउंटिंग घेतलं तरी चालतं, पण कंपल्सरी 20, 20 प्लसच्या पुढेच घ्या. 30, 35, 20, 25पर्यंत घ्यायची काउंटिंग. रिलॅक्स. ब्रिदिंग नॉर्मल होईपर्यंत दुसरी एक्झरसाईज बिलकुल करायचं नाही. यामध्ये श्वास भरून घ्या. दोन्ही पायांमध्ये 1 फुटा इतका अंतर ठेवा. दोन्ही हात लॉकच करायचा आहे. हाताचे पण इंचेस कमी होतात यामध्ये. आता अल्टरनेट चेंज. यामध्ये श्वास भरून घ्या. 2 टाईम 3 टाईम तुम्ही श्वास घ्यायचा आहे प्रत्येक एक्झरसाईजमध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. Relax. श्वास भरून घ्या. पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊ द्या.
ब्रिदिंग नॉर्मल होईपर्यंत तुम्हाला रेस्ट घ्यायचा आहे. 3 टाईम श्वास घेतल्यानंतर आता क्रॉसमध्ये दोन्ही हात लॉक करायचे. हां, पहिल्यांदा तुम्ही सिटअप्स पण घेऊ शकता. सिटअप्स घ्या आणि अल्टरनेट काउंटिंग घ्या त्यामध्ये पण. याने बेलीचे इंचेस प्रॉपर कमी होतात. 1 सिटअप्स घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. जर समजा तुम्हाला नी पेन असेल तर सिटअप्स स्किप करा. बॉडी रिलॅक्स करा. 10 सेकंडचा ब्रेक घ्या प्रत्येक एक्झरसाइजमध्ये. थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे. ब्रिदिंग नॉर्मल झाली की आता क्रॉस सेंटर बेली फॅटसाठी दोन्ही हात लॉक करायचा आहे. उजवा पाय डावीकडे घ्यायचा आहे, दोन्ही हात उजवीकडचे डावीकडे आणायचे आहे क्रॉसमध्ये. श्वास भरून घ्या. 1 2, याने सेंटरचा बेली फॅट कमी होतो. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. Relax व्हा. श्वास भरून घ्या. Same opposite. आता सेम अपोजिट करायचं आहे, पण तुमची ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या. थोडंसं रेस्ट घ्या. 1 10 सेकंडचा ब्रेक आहे यामध्ये. प्रॉपर एक्सरसाइज केलं तर तुम्हाला नक्की रिझल्ट मिळून जाईल. आहारावरती थोडंसं कंट्रोल करा यामध्ये. नाईटच्या आहारावरती जास्तीत जास्त कंट्रोल करा. सेम अपोजिट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. Relax.
ह्या सर्व एक्झरसाईज थोड्याशा हार्ड वाटतील, पण प्रॉपर एक्झरसाईज आहेत. प्रॉपर इंचेस पण कमी होतात बॉडीचे आणि तुम्ही डेली एक्झरसाईजची प्रॅक्टिस करा. आता यामध्ये पण अल्टरनेट चेंज घ्यायचा आहे तुम्हाला. श्वास भरून घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. Relax. श्वास पूर्ण भरून घ्यायचा आहे, रिलॅक्स व्हायचं आहे, ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या. आता यामध्ये पण तुम्हाला 1 सिटअप्स आणि क्रॉस टचिंग दोन्ही क्रिया एक साथ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. जितके जास्त तुम्ही काउंटिंग घ्याल तितके लवकर तुमचे इंचेस पण प्रॉपर कमी होतात. प्रॉपर एक्सरसाइज घ्यायची, रिलॅक्स.
आता डावा हात उजवा हात पाठीवरती ठेवा, डावा हात सरळ स्ट्रेट, फिंगर्समध्ये अंतर घ्यायचं आहे, गोल फिरवून घ्यायचं आहे. ह्या एक्झरसाईजने हाताच्या इंचेससोबत आपल्या पाठीचा मणका रिलॅक्स होतो, पूर्ण पाठ रिलॅक्स होते, चेस्टचे इंचेस कमी होतात, अंडरआर्म्सचा भाग कमी होतो. यामध्ये प्रॉपर काउंटिंग घ्यायचं आहे. 20 घ्या, कुणाला तुम्हाला जर 30 घ्यायचं असेल तर 30 पण घेऊ शकता. काउंटिंग प्रॉपर फिरवायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. या पद्धतीने फिंगर्समध्ये तुम्हाला अंतर घ्यायचं आहे. फुल स्ट्रेचिंग केल्यानंतर तुमचे प्रॉपर इंचेस कमी होतात व छोटे छोटे आजार पण तुमचे कमी होऊन जातात, शोल्डरचे आजार वगैरे जेही असतील ते. श्वास घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला सेम अपोजिटच करायचं आहे. 10 सेकंडचा ब्रेक घ्या, श्वास प्रॉपर घ्या. श्वास घेऊन स्टॅमिना वाढतो आपला आणि आपण अपोजिट सेम तोच हात अपोजिट घ्यायचा आहे आणि प्रॉपर एक्झरसाईज फुल काउंटिंग करू शकतो.
घ्या काउंटिंग. 1, चालू करा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. तुम्ही 30 पण घेऊ शकता तुमच्या स्टॅमिनानुसार. आणि तितकं तुम्ही समोर जे झुकताय तेवढं झुकू नका. थोडंसं मीडियम, थोडंसं बॉडी झुकवायचं आहे, तितकं झुकायचं नाही आहे. प्रॉपर घ्या, रिलॅक्स. 10 सेकंडचा ब्रेक झाल्यानंतर सेम अपोजिट. आता उजवा हात पाठीवरती ठेव, डावा हात पाठीवरती ठेवायचा. आता उजव्या हाताला गोल फिरवून घ्यायचं आहे. फिंगर्समध्ये अंतर घ्या. फक्त तो हात तुमचा डोक्यावरून आला पाहिजे. समोर झुकायचं नाही आहे जास्त, तरी तुम्ही झुकताय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. पहा, तुम्ही एक्सरसाइज करताना ऑब्झर्व करा तुमचं, तुम्ही लक्षात येते अंडरआर्म्सचा भाग तर पूर्ण कमी होऊन जातो या एक्सरसाइजने. श्वास पूर्ण भरून घ्या. तोच हात सेम अपोजिट घ्यायचा आहे. 10 सेकंडच्या ब्रेकनंतर तुमचं तुम्ही श्वास घेतल्यानंतर प्रॉपर सावकाश व्यवस्थित काउंटिंग घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला ठेवा हात पाठीवरती पाठीमागे घ्या, तोच हात अपोजिट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 30पर्यंत घ्या काउंटिंग तुमच्या हिशोबानुसार, किंवा 25 तुम्ही घेऊ शकता यामध्ये. फक्त प्लीज समोर तितकं झुकू नका, थोडंसं कमी झुकलं तरी चालेल. रिलॅक्स. आता यानंतर रिलॅक्स झाल्यानंतर 10 सेकंडच्या ब्रेकनंतर तुम्हाला दोन्ही हात गोल फिरवून घ्यायचा आहे. दोन्ही हात. ज्यांना शोल्डर पेन आहे त्यांनी एकदम स्लोली सावकाश, ज्यांना हाताचे इंचेस कमी करायचे आहेत त्यांनी फास्टमध्ये घेऊ शकता. आणि ह्या एक्सरसाइज करत असताना फुल स्ट्रेचिंग करा दोन्ही हातांना. 1, 2, 3, 4, 5. दोन्ही प्रकारचे स्टुडंट आहेत तुमच्याकडे. जे सेंटरचा स्टुडंट आहे तो फास्ट फास्ट करतो आहे, माझ्याकडे जो अलीकडचा जो स्टुडंट आहे तो एकदम स्लोली करतो आहे, त्याच्या त्याच्या हिशोबाचं, कारण त्यांना थोडंसं शोल्डर पेन आहेत, त्यासाठी त्यांना एकदम स्लोली करायला सांगितलं आहे. ज्यांना काही आहे नाहीच आहे, नॉर्मल असेल त्यांनी फास्टमध्ये करायचं. पेन वाढू द्यायचे नाहीत आपल्या शरीराचे. काउंटिंग 20 ते 30 घेऊ शकता. श्वास पूर्ण भरून घ्या. यामध्ये स्वतःची काउंटिंग तुम्हाला स्वतः पण करावी लागेल. सेम अपोजिट घ्यायचं आहे यानंतर तुम्हाला. पण तुम्हाला जर पेन होत असतील तर तुम्ही एकदम स्लोली काउंटिंग करा, एकदम स्लोली. हां, स्ट्रेच थोडंसं हलकं हलकं तुम्ही गोल फिरवू शकता, किंवा तुम्हाला जर जास्तच पेन असेल तर तुम्ही ब्रेक पण देऊ शकता 1-2 दिवस, आणि तुम्हाला पेन कमी झाल्यानंतर तुम्ही ह्या एक्झरसाईज करू शकता. आता फास्टमध्ये तुम्ही अपोजिट घ्या. जे नॉर्मल स्टुडंट आहे त्यांनी फास्ट घ्या, ज्यांना पेन आहे त्यांनी स्लोली घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. Relax. या एक्सरसाइज डेली प्रॅक्टिस करा. Bye bye.